लहान मुलांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत सर्वजण भाऊंच्याच पाठीमागे उभे आहेत.
आम्हाला तर असं वाटतं का राहुल भाऊच येणार यावेळेस 100%.
पण इथे राहुल भाऊ जे आहेत त्यांचं फिक्स आहे.
काय तुमचं मत काय, यावेळेस कोणाला निवडून देणार?
राहुल भाऊंना.
का हो?
सर्वसामान्यांचा नेता आहे असा.
Nashik पूर्व मतदारसंघात सध्या एकच उमेदवार चर्चेत आहेत, ते म्हणजे विद्यमान आमदार राहुल ढिकले. मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाला वाटतंय की राहुल ढिकले हेच पुन्हा आमदार झाले पाहिजे. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक विकास कामं केली आहेत. आमदार असतानाही कोणताही बडेजाव न करता सामान्य माणसाला धरून चालणारे, त्यांच्या अडीअडचणीत धावून जाणारे आणि नागरिकांच्या मदतीला निम्म्या रात्री धावून जाणारं एकमेव नाव म्हणजे राहुल ढिकले. त्यामुळेच ते सर्वांना हवेहवेसे वाटतात. Nashik पूर्व मतदारसंघातील रिक्षा चालक, दुकानदार यांच्याशी आम्ही संवाद साधला असता ते काय म्हणाले ऐका.
बराच विकास झाला आहे आणि भाऊंबद्दल बोलायचं म्हटलं तर लहान मुलांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत सर्वजण भाऊंच्याच पाठीमागे उभे आहेत. उत्स्फूर्तपणे काम करतायत भाऊंचं, ते स्वतःहून कामाला येत आहेत.
विरोधक म्हणतायत कुठेतरी विकास झालेला नाही Nashik पूर्व मतदारसंघाचा, काय वाटतं एकंदरीत?
आमच्या इथे विकास भरपूर राहुल भाऊ ढिकले यांनी भरपूर विकास केलेला आहे. तसंच आमच्या तपोवन भूमीमध्ये सुद्धा रामाची भरपूर मोठी मूर्ती उभी केलेली त्यांनी. तिथं खूप चांगले कामं केले राहुल भाऊंनी. आमच्या वार्डामध्ये.
अजून काय विकास कामं झालेत, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
एक भरपूर काम केलेले राहुल भाऊंनी. आम्हाला तर असं वाटतं का राहुल भाऊच येणार यावेळेस 100%.
गणेश गीतेंचं समोर आव्हान असणार आहे, तुम्हाला कसं कसं बघता तुम्ही त्यांच्याकडे?
असू द्या, कामाची पावती हे लोक देणारच आहेत ना, बरोबर आहे.
पण आपण बघतोय की महाराष्ट्रातील राजकारण कुठेतरी बदललं गेलं आहे आणि यावर्षी यंदाच्या जी काही निवडणूक आहे त्याच्यात परिवर्तन होईल असं म्हटलं जात आहे.
म्हटलं जातं आहे ते इतर ठिकाणी होऊ शकतं, पण इथे राहुल भाऊ जे आहेत त्यांचं फिक्स आहे.
तुमचं काय मत आहे?
12 वर्षांनी जो कुंभमेळा भरतो, प्रभू रामचंद्राजीची भव्य मूर्ती बांधली, ते टुरिस्ट लोकांना एकदम आणि भीड व्यवस्थित होईल, तिथे लोक जाता येता आणि मस्त मूर्ती आहे आणि प्रभू रामचंद्रजीची मूर्ती भव्य बसवली आहे. गोरगरिबांना तिथं धंद्याला चालना भेटते आणि टुरिस्ट तिथं खूप भव्य म्हणजे मूर्ती असल्यामुळं गर्दी होती तिथं खूप. 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो, त्यांनी राहुल भाऊंनी खूप विकास कामे केलेले आहे, ती त्यांची पावती आहे. अर्ध्या रात्री कुणी बी त्यांच्याकडे गेलं ते अर्ध्या रात्री कोणाचा बी फोन आला तरी जाता, त्यामुळं काही प्रश्नच येत नाही, त्यांच्यासमोर कुणीही उभं राहून.
काय विकास झालाय नेमका?
खूप काही डेव्हलप केलं आहे भाऊंनी. आपलं काय म्हणता, सभामंडपं बांधून दिले, अमृतधाम, फुलेनगर, हिरावाडी या ठिकाणी खूप सभामंडप लोकांना जे काय वारकरी लोक येतात त्यांच्यासाठी घरगुती असे नवरात्र वगैरे कार्यक्रम असतात, त्या हिशोबाने त्यांनी सगळ्यांसाठी हे उभारणी केलेली आहे. आणि भाऊंचं कामं खूप सगळं चांगले आहे.
म्हणजे विकास कामं केलेली आहेत. बंगाल येत्या 20 नोव्हेंबरला निवडणूक होतीये, कोणाला मतदान करणार आहात?
आम्ही आमदार राहुल भाऊ ढिकलेंना मतदान करणार, कारण की त्यांनी पंचवटीमध्ये तपोवनामध्ये श्रीरामाचा भव्य पुतळा बसवला 65 फुटी.
का हो?
त्यामुळे तिथे पर्यटक लोकांची गर्दी वाढली आणि आजूबाजूच्या लोकांना रोजगारही मिळालेला आहे. त्या गोष्टीचा आम्हाला भरपूर फायदा होतो, पर्यटक वाढले.
पण असे कोणते कामं काही राहून गेले असं वाटतंय तुम्हाला, काही विकास काम?
नाही, आता भरपूर कामं केली त्यांनी. नदी किनारी रामकुंड परिसरामध्ये दगड वगैरे लावण्याचे पण कामं चालू आहेत आणि हे गार्डनचं पण सुशोभीकरणाचे कामं झालेली आहे. भरपूर कामं चालू आहेत त्यांची.
बाबा थोडं पुढे या, काय सांगाल, 20 नोव्हेंबरला या निवडणूक होतीये, काय तुमचं मत काय, यावेळेस कोणाला निवडून देणार?
राहुल भाऊंना.
का हो?
सर्वसामान्यांचा नेता आहे असं, म्हणजे कॉमन माणूस आहे आमच्यासाठी. म्हणजे कधी असं वाटलं नाही की आमदार आहे असं, तो येऊन बोलणार सगळ्यांशी बळजबरी, त्यांचे प्रश्न विचारणार, घाबरू नका म्हणणार असं.
विरोधक म्हणतात काही विकास झालेला नाही, त्याबद्दल काय वाटतं?
भरपूर भरपूर विकास केला त्यांनी, भरपूर विकास भरपूर केला आहे त्यांनी.